प्रजापिता ब्रम्हाकुमारी विश्वविद्यालयाच्या परमज्योती भवनाचं राजयोगिनी संतोष दिदींच्या हस्ते उद्घाटन. नेवासा येथील कॉलेज परिसरात असलेल्या ओम शांतीनगर येथील प्रजापिता ब्रम्हाकुमारी विश्वविद्यालयाच्या सेवा केंद्राच्या परमज्योती भवनाचं उद्घाटन राजस्थान ब्रह्मकुमारी माउंट आबू येथील राजयोगिनी संतोष दिदी यांच्या हस्ते करण्यात आलं. परमज्योती भवन सेवा केंद्र मनुष्य जीवनाचं परिवर्तन करणारं केंद्र ठरेल, असा शुभ आशीर्वाद राजयोगिनी संतोष दिदीजी यांनी यावेळी बोलताना दिलाय. यावेळी झालेल्या उद्घाटन कार्यक्रम प प्रसंगी अनेक मान्यवर मोठ्या संख्येनं व्यासपीठावर उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी ॲडव्होकेट लता दिदी, काशीनाथ अण्णा नवले, लक्ष्मीनारायण महाराज जोंधळे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास गोल्हार, किशोर जोजार, मुकिंदपूरचे सरपंच सतीश दादा निपुंगे, कल्याणराव उभेदळ, रामभाऊ खंडागळे सर, वसंतराव मुंगसे गुरुजी, देवगड संतसेवक अंबादास महाराज बोडके यांच्यासह भाऊ बहिणी परिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता. उपस्थित भाऊ बहिणींना प्रसादरूपी भोजन देण्यात आलं. परमज्योती भवनाच्या प्रमुख राजयोगिनी सरला दिदी यांनी उपस्थितांचे आभार मानले. प्रतिनिधी सुधीर चव्हाण, नेवासा.